नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तज्ज्ञ शिक्षकांनो व सुज्ञ पालकांनो, सर्वांचं Harish Shinde laturkar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरंच खूप आनंद होतोय, कारण गेले 2 दिवस आपण जे यूट्यूब लाईव्ह घेतोय त्या यूट्यूब लाईव्हमध्ये सांगितलेले प्रश्न जशास तसे पडलेले आहेत. म्हणजे कालच मी दुपारी 4 वाजता एक यूट्यूब लाईव्ह घेतला होता, त्यामध्ये म्हटलं होतं की परीक्षेला जाताना हे मुद्दे वाचूनच जा, त्यातले बरेचसे प्रश्न त्यातले जशास तसे पडलेत. जर तुम्ही माझे वस्तुनिष्ठ प्रश्नांचे जरी व्हिडिओ बघितले असतील तर सर्व वस्तुनिष्ठ प्रश्नसुद्धा आपण घेतलेले आहेत, इव्हन दो उतारासुद्धा आपण घेतलेला पडलेला आहे. हां, आता किती पडलं, काय पडलं, नाही पडलं हे सगळं मी प्रश्नपत्रिका शेअर करतोय, सांगणार आहे. जे पडलं सांगितलेलं ते पडलं, जे नाही पडलं ते नाही पडलं. पण प्रश्नपत्रिका जी आहे इतिहास व राज्यशास्त्राची ऑर सेट प्रश्नपत्रिका ही 60 गुणांची असते. आपल्याला फक्त 40 गुणांचं लिहायचं असतं. तर 40 गुणांचं पडलं, 40 गुणांपेक्षा जास्त पडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला 40 पैकी 40 मार्क मिळण्यात काहीच अडचण नाही आहे. एकदम सोपा पेपर होता. जर तुमचा अभ्यास वर्षभर अभ्यास असेल तर सोपा जाईल, आणि जर तुम्ही वर्षभर काहीच अभ्यास केला नसेल तर तुम्हाला खरंच अवघड पण गेला असू शकतो. कारण एका दिवसाच्या गेस जरी सांगितला तरी सुद्धा ते तुम्हाला पाठ होणं गरजेचं असतं, तुमचं रिकॉल होणं गरजेचं असतं. जर तुम्ही वर्षभर अभ्यास केला असेल आणि माझा गेस बघितला असेल, तेवढ्या जरी प्रश्नाची तयारी केली असेल तरीसुद्धा तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात. तुम्हाला चॅट बॉक्समध्ये सांगू शकता किती मार्क वगैरे पडतात वगैरे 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 सांगू शकता. ठीक आहे. हां, चला तर मग आपण प्रश्नपत्रिका शेअर करतोय. खूप आनंद होतोय. कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ संपल्यानंतर कमेंट करून सांगा तुम्हाला किती मार्क पडतात वगैरे. ठीक आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर मी माझी स्क्रीन शेअर करतोय तुमच्यासोबत आणि आजची प्रश्नपत्रिका ओपन करतोय. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांची सर्व उत्तरे मी आता तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. ही प्रश्नपत्रिका तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसते. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो पेपर आहे हा पेपर 40 गुणांचा असतो आणि विकल्पासह हा पेपर 60 गुणांचा असतो. लक्षात घ्या, आपल्याला 40च गुणांचा लिहायचा असतो, त्यामुळं आपला गेस 40 गुणांपेक्षा जास्त आलेला आहे. बघा पहिला प्रश्न बघा, मथुरा शिल्पशैली डॅश डॅश काळात उदयाला आली. हा प्रश्न आपण काल ऑब्जेक्टिव्हचा यूट्यूब लाईव्ह घेताना घेतला होता. तर ती कुशाण काळात उदयाला आलेली आहे. कोणत्या काळात उदयाला आलेली आहे? कुशाण. दुसरा प्रश्न, महाबळेश्वर जवळील भिलार हे डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे. उत्तर आहे पुस्तकांचे गाव. सोपं आहे. त्यानंतर मानवी इतिहास, तिसरा प्रश्न, मानवी इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास असतो असे मत या तत्वज्ञाने मांडलेले आहे. हे मत कोणी मांडलेलं होतं? कार्ल मार्क्स यांनी मांडलेलं होतं.
सोपे होते, काही अवघड नव्हते. ठीक आहे. त्यानंतर ब बघा, पुढीलपैकी प्रत्येक संचातील चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा. बघा विद्यार्थी मित्रांनो, यातली चुकीची जोडी आहे रम्मन्न पश्चिम बंगाल नृत्य. काल जे शासकीय प्रश्नसंच घेतला होता त्यातलाच आहे हा. ठीक आहे, शासकीय प्रश्नसंचमधलं पडलेला आहे हा. आता बघा, हे जे दुसरा प्रश्न आहे ना, हा प्रश्न नवनीतमध्ये नसेल किंवा अपेक्षितमध्ये नसेल किंवा शासकीय प्रश्न नसेल, परंतु आपण सांगितलं होतं कीर्तन कुणाचं आहे, संत नामदेवाचं आहे, भारूड कुणाचं आहे, संत एकनाथांचं आहे, हा खंजीर भजन कुणाचं आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आहे. मग चुकीची जोडी कोणती आहे? दशावतार त्यागराज हे चुकीची जोडी आहे. काळे काहीतरी नाव आहे बघा, हां, ज्यांनी दशावताराचा प्रयोग केलेले आहेत कोकणामध्ये. ठीक आहे, त्यामुळे चुकीची जोडी कोणती आहे? दशावतार त्यागराज चुकीची जोडी आहे. तिसरा प्रश्न, जेम्स मिल. मी तुम्हाला सांगितलं होतं इतिहास आणि इतिहासकार कोणते ते बघून जावा, त्याच्यावर प्रश्न पडलाय. जेम्स मिल स्त्रीवादी इतिहासकार ही चुकीची जोडी आहे. जेम्स मिल हे स्त्रीवादी इतिहासकार नाही आहेत, येतं लक्षामध्ये? हां, <clears throat> ते वसाहतवादी इतिहासकार आहेत. पुढे आपण जाऊया प्रश्न दुसरा अ, दिलेल्या सूचनानुसार कृती करा. बघा, काल हे मुद्दे वाचून जा मध्ये सांगितलं होतं, पर्यटनाचे प्रकार वाचून जा, पडले पर्यटनाचे प्रकार कोणतेही लिहा, आंतरराष्ट्रीय पर्यटन लिहा, कृषी पर्यटन लिहा, आरोग्य पर्यटन लिहा, भौगोलिक पर्यटन लिहा, ऐतिहासिक पर्यटन लिहा, कोणते पर्यटन कोणतेही चार लिहा पर्यटनाचे, तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळून जातील. ठीक आहे, कोणतेही चार प्रकार लिहा, तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळून जातील. ठीक आहे. हा, आता बघा, हा पुढचा आहे, तुम्हाला म्हटलं होतं ही कालरेषा मी सांगितली नव्हती, म्हणजे तुम्हाला ही जी कालरेषा जी पडली आहे दुसरा प्रश्न, हा ॲक्च्युअली प्रश्न मी सांगितला नव्हता, परंतु ज्यावेळेस काल रात्री 7 वाजता यूट्यूब लाईव्ह घेत असताना 40 पैकी 40 मार्क मिळवायचे असतील तर ह्या चुका करू नका. यामध्ये प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण सांगताना मला सांगितलं होतं काय पडणार आहे, एक संकल्पना चित्र पडेल, एक कालरेषा पडेल आणि एक तक्ता पडेल. बघा, पहिला प्रश्न काय होता रे, संकल्पना चित्र होतं, पडलाय का? दुसरा प्रश्न कोणता पडलाय, कालरेषा पडली. तिसरा प्रश्न कोणता पडलाय, तक्ता पडलाय. ठीक आहे, हा दुसरा प्रश्न मात्र मी सांगितलं नव्हता, जे सांगितलं नव्हतं ते सांगितलं नव्हतं, हा प्रश्न आपण सांगितला नव्हता, तरी पण त्याचे उत्तर मी तुम्हाला सांगतोय. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, त्याचं इसवी सन आहे 1985, 1987ला आलं होतं सुंदरबन. पश्चिम घाट हे जागतिक वारसास्थळ घोषित केलेलं आहे 2012ला आणि 2014ला आहे ग्रेट हिमालयन पार्क. परत उत्तर सांगतो, पहिल्या रिकाम्या जागेमध्ये उत्तर आहे 1985, 1987चं उत्तर आहे सुंदरबन, पश्चिम घाटचं उत्तर आहे 2012 आणि 2014चं उत्तर आहे ग्रेट हिमालयन पार्क. ठीक आहे, पुढे आपण जाऊया तिसरा प्रश्न. आता बघा, हे मुद्दे वाचून जा या यूट्यूब लाईव्हमध्ये हे असं तक्ता करून तुम्हाला सांगितलं होता, ललित, भारूड, भजन, कीर्तन आणि त्याचे गुणवैशिष्ट्ये आणि उदाहरणे असं लिहिलं पण होतं मी, हे करा, हे येते परीक्षेला म्हणून, आणि तेच परीक्षेला पडले बघा परत.
कळतंय का? मग काय ललितचे काय उदाहरण द्या. ललित म्हणजे काय रे? ललित हे नाट्यप्रवेशाच्या वेळेस सादर केले जातात किंवा धार्मिक उत्सवाच्या वेळेस प्रसंगी सादर केले जातात. ललित हा प्रयोग कोकण व गोवामध्ये सादर केला जातो. आणि त्याचं एक उदाहरण लिहा, कृष्ण व रामकथा भक्तांच्या कथामध्ये एक उदाहरण लिहून टाका. भारूड म्हणजे काय रे? आध्यात्मिक व नैतिक शिक्षण देणारे मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे भारूड होय. त्याचे एक उदाहरण लिहा, संत एकनाथ यांचे भारूड आहे. संपलं. हा तक्ता मी तुम्हाला सांगितला होता, हे मुद्दे वाचून जा मध्ये म्हटलं होतं तुम्हाला, हे मुद्दे वाचून जा, हा प्रश्न पडू शकतो म्हणून. ठीक आहे, जशास तसा हा प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे. हां, मग आता किती मार्काचं पडलं आपण ते शेवटी मोजूया. हां, आता बघा टिपालियामध्ये आपण थोडं गणलोय बघा. स्थळकोश कोशाचे प्रकार तुम्हाला सांगितलं होतं मी करून जा, त्यातला स्थळकोश पडलाय. प्राच्यवादी इतिहास लेखनाला थोडं मी कमी महत्त्व दिलं होतं, त्यासाठी मी राष्ट्रवादी इतिहास लेखन तुम्हाला दिलं होतं किंवा वंचिताचा इतिहास असं दिलं होतं. तर थोडं माझा गेस इथं चुकला आहे, इथं प्राच्यवादी इतिहास लेखन विचारलं आहे, फक्त इथं थोडं मिस्टेक झालेली आहे, बाकीचा पण आहे. आता बघा तुम्हाला कोणतीही दोन लिहायचे, तीनच्या तीन मी सांगितलेच पडतील असं नाही आहे, तुम्हाला कोणतीही दोन पाहिजेत, दोन तुमच्यापैकी पडले बस झाले. ठीक आहे. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सहकार्य प्रश्न करा. यातले चारच्या चारही प्रश्न मी सांगितलेलेच पडलेत. फुको त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हणतात, किंवा चित्रगती असेल, किंवा खेळण्याद्वारे इतिहासावर प्रकाश पडू शकतो, किंवा चौथा प्रश्न असेल जागतिक वारसाच्या पदास पात्र ठरणारे स्थळीय परंपरा यांची यादी युनेस्कोद्वारे जाहीर केली जाते. तुम्ही कालची व्हिडिओ जाऊन बघा, त्या चारीच्या चारी प्रश्न सांगितलेले आहेत, कोणतेही प्रश्न बाहेरचा नाही यातला. ठीक आहे. त्यानंतर काल सकाळी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा युट्यूबला घेत असताना मी प्रत्येक घटकावरचे उतारे सोडून घेतले होते आणि तोच उतारा पडलेला आहे. फक्त प्रश्न थोडे बदल झालेले आहेत, प्रश्न चेंज झालेले आहेत, एक शेवटचा एक प्रश्न चेंज झाला आहे, उतारा तोच आहे. ठीक आहे. उत्तर सांगतो तुम्हाला. प्रश्न चौथ्याचं पहिलाच उत्तर आहे, हॉकीचे जादूगार कोणाला म्हणतात? मेजर ध्यानचंद यांना म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, भारतात मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे, काय उत्तर आहे त्याचं? राष्ट्रीय क्रीडा दिवस. उत्तर हे पूर्ण वाक्यात लिहायचे असतात. ओके. तिसरा प्रश्न, मेजर ध्यानचंद यांची ऑलिम्पिक स्पर्धेतील कामगिरी थोडक्यात लिहा. लिहा की ऑलिम्पिक स्पर्धेत काय केलं त्यांनी? तर मेजर ध्यानचंद यांनी काय केलं तर भारतीय हॉकी संघाचं कर्णधारपद भूषवलं. त्यांच्या नेतृत्वाखाली 1936 साली भारतीय हॉकी संघाने बर्लिन येथे ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले. त्याचबरोबर 1928 आणि 1932 मध्ये सुद्धा भारतीय हॉकी संघाने सुवर्णपदक जिंकली. असे 2-3 वाक्य लिहिली की तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळून जातील. ठीक आहे. आता प्रश्न पाचवा. आता बघा प्रश्न पाचव्यामध्ये तुम्हाला कोणतेही दोन सोडवायचे आहेत आणि कोणतेही दोन, तर मी तुम्हाला यातले 3 प्रश्न मी तुम्हाला सांगितले होते. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय हा पडते म्हणून सांगितलं होतं. हां, काल सुद्धा सांगितलं होतं, हे मुद्दे वाचून जामध्ये सुद्धा. त्यानंतर तिसरा प्रश्न मी सांगितलं होता, कला क्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत? हा उपयोजनात्मक प्रश्न आहे, तो तुमच्या मनानं जरी लिहिला तरी मार्क मिळतील. ठीक आहे. आणि दशावतारी नाटके काल म्हणलं होतं, हे वाचून जावं, दशावतारी नाटके पडलाय का? पडलाय का नाही?
हा मी सांगितलं कोणता नव्हता, तर ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे हा मी सांगितला नव्हता. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्ष घ्या, तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे? दोनच. दोन प्रश्न सोडवले म्हणजे 6 पैकी 6 मार्क मिळाले, म्हणजे तुम्हाला 6 मार्काचं मिळालं. ठीक आहे. मग आता भूगोल विषयाचे व्हिडिओ पहा. भूगोल विषयाचे 7च्या 7 प्रश्नांचे आपण व्हिडिओ करणार आहोत. प्रत्येक व्हिडिओ भूगोल विषयाचा पहा. ऑलरेडी माझ्या चॅनलवर भूगोल विषयाचे प्रश्न प्रकारानुसार व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यातलेच प्रश्न पडणार आहेत. ठीक आहे. हा, पुढे आपण जाऊया राज्यशास्त्राकडे जाऊया. ही रिकामी जागा काल आपण सोडून घेतली होती. 73 व 74व्या संविधान दुरुस्तीने राज्याच्या अधिकारात खूप मोठी वाढ झाली आहे. उत्तर आहे स्थानिक शासन संस्था. त्यानंतर दुसरा प्रश्न, जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रापुढील मोठे आव्हान म्हणजे काय? हा प्रश्न सुद्धा मी काल वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या यूट्यूब लाईव्हला घेतला होता. उत्तर आहे क, लोकशाहीची पायमुळे आणखी खोलवर नेणे. प्रश्न सातव्यावर आपण जाऊया. हे तिन्ही प्रश्न मी सोडवून घेतलेले आहेत राज्यशास्त्राच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. हे तिन्ही चूक किंवा बरोबर सोडून घेतलेले आहेत, तेच पडलेत. पहिलं जे आहे, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. चूक आहे का बरोबर आहे? बरोबर आहे. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते. चूक आहे का बरोबर आहे? चूक आहे. त्याचे तीन कारण तुम्हाला लिहायचे, तर तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळतील. ग्राहक चळवळ अस्तित्वात आली, चूक आहे का बरोबर आहे? बरोबर आहे. त्याचे तीन कारण लिहा, तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळतील. ठीक आहे. पुढे आपण जाऊया आठवा प्रश्न. आठव्या प्रश्नामध्ये मी फक्त राजकारणाचे गुन्हेगारीकरण हे सांगितलं नव्हतं मी, पण मी कोणतं सांगितलं होतं? हक्काधारित दृष्टिकोन मी सांगितलं होतं. तुम्हाला किती सोडवायचं होतं? तुम्हाला फक्त एक सोडवायचं होतं. बघा, म्हणजे मी सांगितलं जर असलं, केलं असलं तरी तुम्हाला सुद्धा 2 पैकी 2 मार्क पडले असते, केलं असतं जर तुम्ही. हक्काधारित दृष्टिकोन मी तुम्हाला सांगितलं होतं. हा, कोणतं सांगितलं होतं? राजकारणाचे गुन्हेगारीकरण मी सांगितलेलं नव्हतं, पण काय सांगितलं होतं? हक्काधारित दृष्टिकोन करा म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. काल सुद्धा सांगितलं होतं हे मुद्दे वाचून जामध्ये. ठीक आहे. हा, निवडणूक प्रक्रिया. आता बघा, हा ओघ तक्ता आहे ना, ह्या ओघ तक्ता मी 10 वेळेस ओरडलो असेल कालच्या युट्यूब लाईव्हमध्ये. हा प्रश्न जसा तसा पडणार, हा प्रश्न जसा तसा पडणार, पडलाय बघा. उत्तर सांगतो तुम्हाला. निवडणूक प्रक्रियाचं ओघ तक्ता, पहिला आहे मतदारसंघाची निर्मिती, पहिल्या रिकाम्या जागी उत्तर येणारे मतदार याद्या निश्चिती, तिसरा टप्पा आहे उमेदवारांकडून नामांकन पत्र व त्यांच्या अर्जांची छाननी, चौथा टप्पा आहे निवडणूक प्रचार, पाचवा टप्पा आहे प्रत्यक्ष मतदान, सहावा टप्पा आहे मतमोजणी, सातवा टप्पा आहे निवडणुकाचे निकाल आणि आठवा टप्पा आहे निवडणुका संबंधीच्या वादांचे निराकरण. काल 10 वेळेस तुम्हाला सांगितलं असेल मी, सर विद्यार्थी मित्रांनो हा ओघ तक्ता करा, ओघ तक्ता पडण्याची 100% शक्यता आहे. मला खूप वाटते हा ओघ तक्ता पडेल म्हणून, कारण निवडणूक आले, इलेक्शन आले लोकसभेचं, त्यामुळे निवडणूक प्रक्रियेवर जास्त प्रश्न पडतील हे सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला काल, तसाच पडलाय बघा. आता करायचं आहे भूगोलचं. भूगोल विषयाचे यूट्यूब लाईव्ह ओनली सबस्क्रायबर मोड आहेत. ज्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठीच भूगोल विषयाचे यूट्यूब लाईव्हचे व्हिडिओ असणार आहेत. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांना मिळणार नाही आहे. मी आता लॉक करणार आहे सबस्क्रायबर मोडचं.
चला दुसरं संकल्पना चित्र हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. काय आहे रे? भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. पहिलं आव्हान आहे जमातवाद व दहशतवाद, दुसरं आव्हान आहे डावे उग्रवादी, तिसरं आव्हान आहे भ्रष्टाचार, चौथं आहे राजकारणाचे गुन्हेगारीकरण. आणि हे बघा नववा प्रश्न, दोन्ही प्रश्न सांगितले होते. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे महत्वाचं आहे, महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. मध्यावधी निवडणुका महत्वाचं आहे, महत्वाचं आहे, महत्वाचं आहे सांगितलं होतं. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर माझा यूट्यूबला व्हिडिओ अजून प्ले करतो, म्हणजे तुम्हाला कळेल. करू का प्ले? प्लेच करतो, 2च मिनिट थांबा फक्त. तुम्हाला कालचा व्हिडिओ दाखवतोच माझा, तुम्हाला कळेल त्या व्हिडिओतले किती प्रश्न पडले ते दाखवतो. हां, आणि आज संध्याकाळी 7 वाजता 10वी भूगोल या विषयाचा सविस्तर उत्तरे लिहा या प्रश्न प्रकारावर उत्तरासहित, म्हणजे फक्त प्रश्न नाही घेणार मी, इतिहासाला मी फक्त प्रश्न सांगितले होते, उत्तरासहित उत्तरे कशी लक्षात ठेवायची, उत्तरे कशी पाठ करायची, म्हणजे तुम्हाला परीक्षेत लिहिता येईल. उत्तरासहित व्हिडिओ घेणार आहे. आज 7 वाजता सविस्तर उत्तर लिहा असेल. उद्या शनिवार, रविवार आणि सोमवार दररोज दिवसातून 2 ते 3 यूट्यूब लाईव्ह आपले होतील. माझे यूट्यूब लाईव्ह करा भूगोलचे 40 पैकी 40 मार्क तुम्हाला मिळतील, 100% मिळतील. दुसरा कोणताही करायची गरज नाही आहे, कळतंय? त्यासाठी काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, व्हिडिओला व्हायरल करायचंय, व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला व्हायरल करायची जबाबदारी तुमची आहे. मी स्वतः शिक्षक आहे, मी इतिहास भूगोल हा विषय स्वतः शिकवतो. मी कोणता यूट्यूबर नाही आहे, फक्त यूट्यूबला व्हिडिओ करतोय तसा. मी स्वतः इतिहास भूगोल विषय शिकवतो, स्वतः इतिहास भूगोलची प्रश्नपत्रिका तपासतो, बोर्डाचे पेपर तपासतो. आजच्या 7च्या यूट्यूब लाईव्हमध्ये गेल्या वर्षीच्या बोर्डाच्या उत्तरपत्रिका ज्या मी रिचेकला मागवल्या होत्या, एक्झामिनरने कशा तपासल्या आहेत, कोणत्या प्रश्नामध्ये एक्झामिनर मार्क काढले आहेत, आणि जे एक्झामिनर आहेत जे 10वी बोर्डाचे पेपर तपासतात त्यांना एक मॉडेल आन्सरशीट दिली जाते. मोठ्या प्रश्नाचे उत्तर असेल, सर्व प्रश्नांचे उत्तर मॉडेल आन्सरशीट दिली जाते. तर गेल्या वर्षी मॉडेल आन्सरशीट कशी असते हे सुद्धा तुम्हाला आज संध्याकाळी 7 वाजताच्या यूट्यूब लाईव्हमध्ये दाखवलं जाणार आहे. हां, आणि या वर्षीची आत्ताचा जो पेपर आहे आज झालेला त्याची मॉडेल आन्सरशीटसुद्धा मी यूट्यूबला दाखवेन, 2 ते 4-5 दिवसानंतर दाखवेन, कारण बोर्डाकडून ते अजून वितरित झाली नाही. बोर्डाकडून वितरित झाली की आपल्या यूट्यूबला तुम्हाला दाखवेन. त्यामुळे मोठे मोठे जे प्रश्न आहेत, हां, दीर्घोत्तरी प्रश्न आहेत, त्यांचे किती मुद्दे लिहायचे आहेत, कोणते मुद्दे लिहायचे आहेत, हे तुमचं क्लिअर होईल, म्हणजे तुम्हाला किती मार्क पडतील हे क्लिअर होईल. ठीक आहे, मला वाटतंय तुमचा माझ्यावर विश्वास आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवायची गरज आहे का सांगा. ठीक आहे, नूतन टाकमध्ये करा चेक, लगेच लगेच चेक करूया, एकच मिनिट वेळ द्या. कालच्या व्हिडिओतले प्रश्न पडलेत का हे आपण चेक करूया. हां, माझा व्हिडिओच मी प्ले करतोय माझ्या लाईव्हमध्ये, चेकच करूया आपण, आहे का नाही? करा चेक म्हणतायत. सिद्धेश म्हणतोय सर पर्यटनात आंतरराष्ट्रीय स्थानिक असे प्रकार लिहिले तर चालतील का? हो चालतील, कोणतेही प्रकार लिहा, 4 2 पैकी 2 मार्क मिळतील. अजून काही प्रश्न असतील तर विचारा चॅट बॉक्समध्ये.
हां, चॅट बॉक्समध्ये तुमचे काय अजून काही प्रश्न आहेत का? हां, ठीक आहे. भूगोल विषयाचं नकाशा वाचन घेणार आहे, चालू आहे. इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड, स्मार्ट बोर्डवर घ्यायचा प्रयत्न आहे माझा. आणि नकाशे भरून घेणार आहे, नुसतं हे करणे, नकाशे भरून घेणार आहे. भूगोल विषयाचे नकाशे भरून घेणार आहे, भरायचे कसे हे पण दाखवणार आहे. ठीक आहे. 3 दिवस वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, दिवसातून 3 लाईव्ह होतील आपले, लक्षात घ्या. चला, कालचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आता बघा, चेक करायचं तुम्हाला. मी मोठे प्रश्न दाखवतो, म्हणजे हे मुद्दे वाचून. वस्तुनिष्ठ प्रश्न जे पडलेत ते वस्तुनिष्ठ प्रश्नाचे युट्यूबला म्हणून पडलेत. आता मी फक्त मोठे प्रश्न तुम्हाला दाखवतो.
PW SET is back. Physics Wallah scholarship cum admission test आ चुका है फॉर क्लास 8, 9, 10, 11, 12 या ड्रॉपर.
बघा कालच्या व्हिडिओतले काय काय पडले. हां,
सांगितलेलं आहे.
डायरेक्ट स्क्रीनशॉटच दाखवतो तुम्हाला.
पाठातले उत्तरे लिहा, वाचून घेऊया. टिपाल्याला आला तर येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर जी मंदिराची बांधकाम शैली आहे ती सगळेच करा.
इकडे बघा, कार्ल मार्क्स पडले.
म्हणजे कसं नागर असेल, स्थापत्यशैली जे आहे ना, स्थापत्यशैली पुस्तकातून
बघा इकडे बघा, अजून थोडं पुढे घेतो. डबल आवाज येईल थोडा.
थोडं स्क्रीनशॉट काढून घ्या विद्यार्थी मित्रांनो.
हां, चेक करा काय काय पडले याच्यातलं. कार्ल मार्क्स जशास तसं विचारलेलं आहे. त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखनावर प्रश्न पडला आहे 4 मार्काचा. चित्रकथेवर प्रश्न पडला आहे. हां, त्यानंतर कला व्यवसायाच्या संधी, भारतीय कला इतिहास 4 नंबरचं बघा, त्याच्यावर प्रश्न पडला आहे 4 मार्काचा. दुसरा प्रश्न बघा, भारतीय परंपरावर काय पडले, तर फक्त प्राच्यवादी थोडं मिस झाले इथं. इतिहासकार ग्रंथ म्हणले होते, इतिहासकार ग्रंथ पडलेत. तिसरा टॉपिक बघा, उपजीविका इतिहासमध्ये काय पडले, वारसा स्थळेचं कालरेषा पडली. ठीक आहे. हां, त्यानंतर पुढच्या प्रकरणाकडे आपण जाऊया. हे बघा, दशावतारी नाटके काल सांगितली होती. भजन, कीर्तन, ललित भारुड एकदा बघा लिहिले मी. गुणवैशिष्ट्य उदाहरणे पण लिहिलं होतं बघा इथं. लिहिलं होतं का? बघा माझा कर्सर माऊस फिरतोय बघा गोल.
फिरतोय का माऊसचा कर्सर गोल? इथे लिहिलं होतं का नाही ह्या चार्ट, गुणवैशिष्ट्ये उदाहरणे सुद्धा विचारली जाते म्हणून. जसं पडले का 2 मार्काला? हां, खेळ व इतिहास परस्पर संबंध पडले. हां, पर्यटनाचे प्रकार पडलेत, कोशाचा प्रकार पडलाय, स्थळकोश पडलाय का, कोशाचे प्रकार करून जा म्हटलेलं आहे. हां बघा, हे फक्त मुद्दे सांगितले होते, मुद्द्यातलं एवढं पडले. आता बघूया राज्यशास्त्रातलं काय काय पडले. आता आपला काही हा एक व्हिडिओ नाही आहे, आपले 7 व्हिडिओ होते गेले दोन दिवसात आपण 7 व्हिडिओ घेतले होते, एकच व्हिडिओ घेतला नव्हता. हां, 7 व्हिडिओ घेतले होते, 7 व्हिडिओ आपल्याला बघायचे, चेक करायचे. हा बघा, तिसरा, पहिला दुसरा टॉपिक कुठे दिसेना, एकच मिनटं, पहिला दुसरा टॉपिक घेतोय. हा पहिला दुसरा टॉपिक इथं खालीच आहे बघा. वेगळं बघा, हक्काधारित दृष्टिकोन पडलाय, पडलाय का संकल्पना प्रश्न हक्काधारित दृष्टिकोन? हां, त्यानंतर सामाजिक न्याय पडलाय का, दोन मार्गाला सामाजिक न्याय प्रस्थापित करणे. हाच प्रश्न सांगितलं होतं मी तुम्हाला लिहिताना. ठीक आहे. निवडणूक आयोगाचे कार्य, निवडणूक प्रक्रियेचं ओघतक्ता लिहिलं होतं बघा मी इथे, लिहिलंय का, लिहिले का ओघतक्ता म्हणून, लिहिले का ओघतक्ता म्हणून, ओघतक्ताच तुम्हाला सांगितला होता. ओके, त्यानंतर निवडणुकांचे प्रकार सांगितलं होतं. हां, निवडणुकीचे प्रकार म्हटलं काय पडले, मध्यावधी निवडणुका म्हणजे काय हे पडले, तुम्हाला सांगितलं होतं मी 3 प्रकारात म्हणलं होतं तुम्हाला. मी एक व्हिडिओ दाखवला आहे, आपण 7 व्हिडिओ घेतले होते, लक्षात घ्या. मी तुम्हाला फक्त एक व्हिडिओ फॅक्ट चेक करून दाखवला आहे, आपण 7 व्हिडिओ केलेले आहेत. अजून ह्या 3 दिवसात 7-8 व्हिडिओ होतील, माझ्यासोबत अभ्यास करा, तुम्हाला भूगोलमध्ये 40 पैकी 40 मार्क पडतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल व्हायरल करायला मदत करा, आपल्या चॅनलला तुमच्या वर्गमित्रांना शेअर करायला सांगा, आपल्या चॅनलचं किती इम्पॉर्टन्स आहे, किती मार्काचे प्रश्न आपल्या चॅनलचे पडतात तुमच्या वर्गमित्रांना कळवा. हां, जे शिक्षक वृंद हा व्हिडिओ बघतायत त्यांनीसुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांना कळवा. थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. जे कोणी हा